नमस्कार मित्रांनो, आज 23 may. आज राज्यात वादळी पावसाचा अलर्ट आहे. या 7 जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. खूप जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, तर आपण स्क्रीनवर बघू शकता. बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीची तीव्रता जी आहे ती वाढताना बघायला मिळत आहे आणि लवकरच या चक्राकार स्थितीची तीव्रता वाढून तीव्र कमी दाब, त्यानंतर चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. आणि हे जे वादळ आहे सध्याच्या स्थितीला तरी महाराष्ट्राच्या दिशेने येताना बघायला मिळत आहे. किनारपट्टी जवळ आल्यावर याच्या दिशेमध्ये बदल होणार आहे. ही अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता सध्याच्या स्थितीला दक्षिण भारतावर जसं की तामिळनाडू, केरळ तसेच इकडं आंध्र प्रदेश या परिसरावर हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. भारताच्या दक्षिण टोकापासून तर इकडं उत्तर प्रदेशपर्यंत विदर्भाच्या पूर्व परिसरावरून हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे मित्रांनो राज्यात काही भागांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. दक्षिण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस सध्या स्थितीला चालू आहे. आज राज्यात सकाळपासूनच जरी मोकळं कोरडं आणि उष्ण वातावरण बघायला मिळालं तरी पण दुपारनंतर काही भागांमध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये जोरदार पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. सावंतवाडी आसपासचा परिसर तसेच पोंडा, गारगोटी, त्याचबरोबर राजापूर, कोल्हापूर, कोडोली, कुरुडवाड, सांगलीचा पश्चिम परिसर तसेच इकडं मगजन, साखरपा, पठाण या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण टोकाकडे पावसाचा जोर जास्त राहील, कारण की गोवा आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, त्यामुळे दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागाचा पश्चिम भाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात उत्तरी भागामध्ये वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मुंबई, पालघर, ठाणे विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, दुपारनंतर तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. जोरदार वारे वाहण्याची शक्यता फक्त काही भागामध्ये आहे. बहुतांश भागामध्ये उकाडा आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये तापमानात बऱ्यापैकी वाढ होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान 40-42 अंशाच्या पुढे राहील, तर काही ठिकाणी 42-43 अंशापर्यंत देखील जाण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर काहीसे विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव पूर्वी परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता तशी कमी आहे, तरी पण तुरळक भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक ठिकाणी शक्यता नाकारता येणार नाही. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर आहे. अमरावती विभागात देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तुरळक ठिकाणी संध्याकाळपर्यंत स्थानिक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी वारे बघायला मिळतील, काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. परंतु मित्रांनो, हा जो उत्तरी परिसर आहे, जसं की नगर विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद विभाग, तसेच इकडं उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. सर्वाधिक पावसाचा जोर आज मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाचा जोर दक्षिण कोकणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतचा जो काही पुणे विभागातील भाग, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण टोकाकडे पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.